ओझर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ वाढतच चालला असून काबरा साडी सेंटरवर मध्यरात्री चोरट्यांनी धाडसी चोरी करत तब्बल तीन ते चार लाख रुपयांची रोकड आणि मौल्यवान साड्या लंपास नेल्याची घटना समोर आली आहे. ही चोरी रात्री सुमारे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली असून चोरट्यांनी शोरूमचे शटर तोडून आत प्रवेश केला. चोरीदरम्यान चोरट्यांनी काउंटरमधील रोख रक्कम तसेच दुकानातील महागड्या साड्यांवर हात साफ केला. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये चोरट्यांची हालचाल स्पष्ट दिसत आहे. ओझर शहरात गेल्या एकाच महिन्यात चोरीच्या तब्बल तीन घटना घडल्याने व्यापारी वर्गासह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या चोऱ्या वर्दळीच्या ठिकाणी घडत असूनही चोरट्यांना कुठलाही अडथळा येत नाही. या पार्श्वभूमीवर रात्रीची पोलीस गस्त अपुरी ठरत असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे आता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून तातडीने कडक उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. मात्र वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा ओझरकर व्यक्त करत आहेत. News bureau report, Gorakh Sonawane, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.